ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, नवनवीन विषय आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतो, जेणेकरून आपल्या ज्ञानात वाढ होईल आणि शेती ही अतिशय समृद्ध होईल. बरं, शेती समृद्ध करण्यासाठी आम्ही जसे वेगळे वेगळे कार्यक्रम आणतो त्याच पद्धतीने शासन सरकारही वेगळ्या वेगळ्या योजना आपल्यासाठी आणत असतं. काय माहिती का, आपल्या राज्यामध्ये फळपिकं यांचं जे क्षेत्र आहे ते वाढणं फार गरजेचं आहे, कारण त्यातनं आर्थिक फायदा हा आपल्यालाच होतो. त्यासाठी केंद्र आणि राज्याच्या कोणकोणत्या योजना आहेत, त्याचा लाभ आपण कसा घेऊ शकतो, याविषयी आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आजचा विषय आहे फळबाग पिकांसाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना. आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलंय डॉक्टर कैलास मोते यांना, संचालक फलोत्पादन, कृषी आयुक्तालय, पुणे. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो.
कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाचा, रसाळ, गोड असा विषय आहे, कारण काही मिळणार म्हटल्यानंतर ते गोडच वाटतं ते फळ, तर आपण ते शेतकऱ्यांना देऊ पाहता आहात फळ.
हो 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 बरोबर आहे.
तर आपला जो विभाग आहे फलोत्पादन विभाग, यामार्फत आपण वेगळ्या वेगळ्या कोणकोणत्या योजना राबवता आहात?
हं. एकंदरीत आम्ही शेतकऱ्यांच्या हितार्थ एक तर सर्वात पहिली जी देश पातळीवर ज्याचं अतिशय उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्राचं नाव चांगलं प्रसिद्ध झालेलं आहे, ती महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार यो हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड योजना आहे. याच्यामध्ये जवळपास आम्ही एक्केचाळीस प्रकारच्या पिकांना या ठिकाणी आपण लाभ देत असतो. दुसरी जी योजना आहे की त्याच्यामध्ये आपण राज्य शासनाची योजना आहे, ती भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना म्हणून आपण दोन हजार अठरा सालापासून सुरू केलेली आहे. आणि तिसरी जी योजना आहे ती एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, जे केंद्र शासनाचं अभियान आहे. या अभियानामधून सुद्धा एक घटक आहे की जो क्षेत्रविस्तार आहे, त्यातून आपण शेतकऱ्यांना लागवडीसाठी अर्थसहाय्य देत असतो.
आता आपण सुरुवातीला जो उल्लेख केला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, अत्यंत महत्त्वाची योजना अनेक वर्षापासून सुरू आहे. तर मला वाटतं की आपण शेतकरी बांधवांना या योजनेची पार्श्वभूमी सविस्तररित्या समजून सांगावी.
तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण, मी आता मगाशी बोलल्याप्रमाणे जवळपास एक्केचाळीस पिकांना आपण लाभ देत असतो. याच्यामध्ये फुलपिकं आहेत, फळपिकं आहेत, त्याच्यानंतर मसाला पिकं आहे आणि काही औषधी वनस्पतीसुद्धा आपण त्या ठिकाणी लाभ देत असतो. याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना एकतर एक एक सं नैसर्गिक संपत्ती निर्माण झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या कामात शासनामार्फत मजूर आपण उपलब्ध करून देतो. कारण शेतकरी जरी स्वतः काम करत असला तरीसुद्धा त्याला आपण त्याची मजुरी आपण शासनामार्फत पे करतो. म्हणजे त्याला रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्याचे ॲसेट म्हणजे एक संपत्ती तयार करणे हा मुख्य उद्देशाने ही योजना आपण राबवतो. आता या योजनेची आपण पार्श्वभूमी विचारले की आपण दोन हजार अकरा बारापासून या योजनेला नवीन स्वरूप दिलेलं आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत त्याला समाविष्ट केलेलं आहे. आणि या योजनेमध्ये आतापर्यंत आपण जे काही लागवड केली जवळपास दोन लाख तीस हजार हेक्टरपर्यंतची लागवड आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि मागच्या तीन वर्षात जर आपण पाहिला तर जवळपास एक लाख एकसष्ट हजार हेक्टर क्षेत्राची लागवड झालेली आहे. आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये आम्ही जवळपास त्रेचाळीस हजार हेक्टरची उच्चांकी लागवड केलेली आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनामार्फत महामहिम राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री महोदय आणि फलोत्पादन मंत्री यांच्या उपस्थितीत कृषी विभागाचा एक अवॉर्ड देऊन त्यांनी सन्मान केलेला आहे. आणि या योजनेमध्ये खूप चांगली वाटचाल या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे. याच्यामध्ये जे पात्र शेतकरी निवडीचे जे निकष आहे याच्यामध्ये आपल्याला रोजगार द्यायचे शेतकऱ्यांना, त्यामुळे जॉब कार्ड असणे बंधनकारक आहे. आणि एका शेतकऱ्याला आम्ही साधारणपणे दोन हेक्टरपर्यंत लाभ या ठिकाणी देत असतो. अशा रीतीने सर्व पिकांसाठी जवळपास एक्केचाळीस पिकांसाठी शेतकऱ्यांना लाभ दे देता येऊ शकेल अशी ही योजना आहे. आणि संपूर्ण योजना ही शंभर टक्के अनुदान आपण देतो. याच्यामध्ये शेतकऱ्यांना अगदी पूर्व मशागतीपासून तर पीक संरक्षणापर्यंत, पाणी देण्यापर्यंत आणि एक फेन्सिंग करण्यासाठी सुद्धा तरतूद आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असतो.
बरं, याच योजनेविषयी मी आणखीन विचारते की वैयक्तिक जर लाभ घ्यायचा असेल एखाद्या लाभार्थ्याला तर पात्रता निकष आपण सांगायचे झाले तर कोणते त्यामध्ये आपण लावलेले आहेत?
याच्यात निकष तर एकच मी आता बोलल्याप्रमाणे एक तर जॉब कार्ड असणं बंधनकारक आहे आणि तो दोन हेक्टरच्या आतला शेतकरी असावा, एवढीच कंडिशन आहे त्याला.
बरं, हं.
आणि मग बाकी त्यांनी पूर्वी लाभ घेतला नसावं, त्या क्षेत्रावर पूर्वी फळबाग नसावं, ते स्पॉट विजिट होते आमचे गाव गावस्तरावरचे कर्मचाऱ्यांमार्फत, आणि त्या ठिकाणी ती फिजिबिलिटी तपासली जाते आणि मग त्याला पात्र अपात्र ठरवलं जातं.
हं. सगळ्यात महत्त्वाचं आता आपण म्हणतात की दोन हजार अकरापासून आपण ही योजना राबवत आहात, तर शेतकऱ्यांचा सहभाग, शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा या योजनेला कसा होता?
खूप अगदी मागच्या तीन वर्षापूर्वीचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचा प्रचंड रिस्पॉन्स आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे.
आम्हाला यावर्षीसुद्धा आम्ही जवळपास साठ हजार हेक्टरचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि दरवर्षी जवळपास एक दीड ते दोन लाखापर्यंत अर्ज आमच्याकडे येत असतात. काही शेतकरी त्यात अपात्र ठरतात, काही वेगळ्या कारणामुळे लागवडच करत नाही, परंतु आपण सरासरीने चाळीस हजार हेक्टरच्या वर आपण या ठिकाणी लागवड शेतकऱ्यांना करून देत असतो. आणि हे सर्व करत असताना मगाशी बोलल्याप्रमाणे त्यांना आपण पूर्ण अनुदान, अगदी खड्डे खोदण्यापासून लागवड करणे, खड्डे बोरणे, पीक संरक्षण, पाणी देणे आणि रासायनिक खतं या सगळ्या गोष्टींचा समावेश करून आपण त्यांना लाभ देत असतो. अशा ॲक्टिव्हिटीज आम्ही या ठिकाणी निश्चित केलेल्या आहे की ज्याच्यामुळे उत्पादनात वाढ होऊ शकेल आणि शेतकऱ्याला एक आर्थिक स्थैर्य त्या ठिकाणी मिळू शकेल. या उद्देशाने महत्त्वाच्या बाबी या घटक घटक अनुदानासाठी आम्ही ग्राह्य धरलेल्या आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला ते समजा तो स्वतः जरी नाही खरेदी करू शकत तर तो स्वतः स्कीममधून देऊ शकतो आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनात निश्चितपणे वाढ होण्यास मदत होत आहे.
सर, इतकी महत्त्वपूर्ण योजना आहेत आणि दोन हजार अकरा मोठा कालावधी आहे, पण तरीही काही शेतकरी अपात्र ठरतायत, तर ती अपात्र ठरण्याची कारणं आपण सांगितली तर ती कारणं ते कदाचित खोडून काढतील आणि त्या योजनेचा लाभ घेतील.
हं. हं.
कोणती कारणं आहेत?
नाही, अपात्र ठरण्याचे कारण तर आपण त्याला अगदी मागेल त्याला फळबाग लागवडसारखीच योजना आपण राबवत आहोत. अपात्र म्हणजे पूर्वी जर समजा लागवड केली असेल, तिथले जर झाडं मेलेले असतील तरच तो अपात्र ठरतो. अदरवाईज आपण या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला जो अर्ज करतो त्याला आपण वेलकमच करतो आहे. जास्तीत जास्त लागवड कशी होईल यासाठी आमचाही प्रयत्न असतो आणि आम्ही कुठेही शेतकऱ्याला डिस्करेज करायचा खात्याचा कुठेही प्रयत्न नसतो. आम्ही उलट त्याला एनकरेज करून फळबागे लागवडीसाठी प्रवृत्त करतो, कारण आपण पाहतोय की फळबाग लागवड जर शेतकऱ्यांनी केली तर त्याला आर्थिक सुबकता येते येऊ शकते आणि डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कमसाठी जे काही आपलं देशाचे पंतप्रधान महोदय म्हणतात की त्यासाठी अतिशय सपोर्टिव्ह अशी ही स्कीम आहे की शेतकऱ्यांनी जर फळपिकाखाली लागवड केली आणि त्याचं जर उत्पन्न घेतलं तर निश्चितच जे पारंपरिक पिकं जे घेत आहेत त्याच्यापेक्षा दुपटीने उत्पन्न त्याला चांगलं मॅनेजमेंट असेल तर निश्चितपणे मिळू शकते. आणि त्यामुळे आमचा म्हणजे शेतकऱ्यांना प्रोत्साहन करायचाच आमचा हेतू असतो. आम्ही याच्यात शक्यतोवर तर शेतकरी डिस्करेज करायचा प्रयत्न नसतो आमचा.
नाही, तो तो भाग नक्कीच झाला सर. आपण प्रोत्साहन देण्यासाठीच केलेली आहे ही योजना.
हं.
विचारण्यामागचा उद्देश हाच होता की जर काही चुका असतील तर त्या टाळल्या जातील आणि ते पात्र ठरू शकतील.
टाळलं जातं. हं.
आता आपण ही जी योजना आहे ती ऑनलाईन पद्धतीने शेतकरी अर्ज करतात की ती अर्ज करण्याची पद्धत कशी आहे?
तर ही जी योजना आहे याच्यामध्ये शेतकरी ऑनलाईनच अर्ज करतो आणि जर समजा त्याला काही कारणामुळे अर्ज करता नाही आला तर आम्ही मागच्या तीन वर्षापासून शासनाच्या निर्णयानुसार गावामध्ये पत्रपेटी ठेवलेली आहे, अर्जपेटी. आणि ती अर्जपेटीत जरी शेतकऱ्याने अर्ज केला तर तिथला जो ग्राम रोजगार सेवक असतो आणि ग्रामसेवक त्यांनी ते ओपन करायचे आणि ते ऑनलाईन त्यांनी करून टाकायचे आणि अशा रीतीने ते सुद्धा अर्ज आपण स्वीकृत करतो. याच्यात एकच आहे की जेव्हा तो लेबर बजेट तयार केलं जातं मग त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्यांनी वन इयर बिफोर, एक वर्ष अगोदरच त्यांनी अर्ज करणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की शेतकरी अर्ज करत नाही आणि मग त्याचे नावच नसतं त्या लेबर बजेटमध्ये आणि मग पुढच्या वर्षी लागवडीला येतो. मग तीच तशी बाब आम्हाला सातत्याने दिसत शेतकरी फार अपात्र होत होते. मग अशांसाठी मग राज्य शासनाने ही सगळी बाब निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी पत्रपेटी संकल्पना आणली आणि मग पूरक लेबर बजेट मंजूर करायची सुद्धा तरतूद त्यात केलेली आहे. त्यामुळे शक्यतो जो शेतकरी अर्ज करतो, ज्याला लागवड करायची असते त्याला आम्ही निश्चितच लाभ द्यायचा प्रयत्न असतो आणि साधारणपणे डिसेंबरपर्यंत आम्ही लागवडीला या ठिकाणी प्रोत्साहित करतो. आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना बागायती पाण्याची सुविधा आहे अशा ठिकाणी तो अगदी वर्षभर लावला तरी तिथे काही कोणाचं ऑब्जेक्शन असायचं काही कारण नाही.
हे वर्ष महत्त्वाचं आहे आणि हा काळ महत्त्वाचा आहे.
हं.
पावसाचा मोसम आहे आणि पाऊस येत असताना या फळबागेंची काळजी घेणं किंवा नव्यानं फळं घेता येणं, फळपिकं हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं.
तर काय सांगाल या काळात आपली तयारी आणि शेतकरी बांधवांचा प्रतिसाद?
तर आमची तर तयारी आम्ही खूप छान पद्धतीने केलेली आहे. एकंदरीत या वर्षाचं आता या स्कीममध्ये कसं आहे की रोजगार निर्मिती हा मुख्य उद्देश आहे. ज्याला रोजगार पाहिजे त्यांनी पुढे यायचं आहे. परंतु आम्ही काय केलं आहे की एक पाऊल पुढे जाऊन काही आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना टार्गेट्स पण दिलेले आहेत की त्यांनी थोडंसं गावोगावी व्यापक प्रसिद्धी द्यावी, दवंडी द्यावी, सोशल मीडियावर प्रसिद्धी करावी आणि जास्तीत जास्त अर्ज त्यांनी गोळा करून आणावेत असं आपण त्यांना हे सू सूचना दिलेल्या आहेत.
बरं,
आणि एक कॅलेंडर आम्ही निश्चित करून दिलेलं आहे, जे एप्रिल महिन्यात आम्ही निश्चित करून दिलं आहे की एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट हे चार हे पाच महिन्यात काय काय महत्त्वाच्या बाबी त्याच्यात करणं गरजेचं आहे आणि ते कुठला टप्पा कोणत्या महिन्यात केला पाहिजे असं सगळं कालावधी निश्चित करून आम्ही खालच्या क्षेत्रीय स्तरावर दिलेला आहे. आणि या वर्षाचा रिपोर्ट आम्ही पाहतो आहे की आम्हाला जवळपास साठ हजार हेक्टर लागवड करायची आहे. आजच आमच्याकडे जवळपास तीस हजाराच्या वर अर्ज येऊन पडलेले आहेत. सो छाननी चालू आहे आणि जवळ पंधराशे हेक्टरची लागवडसुद्धा आमची पूर्ण झालेली आहे. आणि सुरुवातीपासून आम्ही हे सगळं सुरू केलेलं असल्या म्हणजे तयारी करून ठेवल्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना मिळतो दिस मिळताना दिसतो आहे. आणि हे सर्व करण्यासाठी जे कलमरोपं जे लागतात मग त्यासाठीसुद्धा आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. आमच्याकडे जवळपास आपलं महाराष्ट्र राज्य हे यांनी महाराष्ट्र फळांचं रोपळे अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तर हे अधिनियम राबवणारं आपलं राज्य आहे. आपलं राज्याचा स्वतंत्र कायदा आहे. त्या कायद्याअंतर्गत आपण ज्या नर्सरी किंवा ज्यांना कलमरोपं पुरवठा करायचा त्यांना लायसन्स घेणं बंधनकारक केलेलं आहे आणि त्या लायसन्सधारक शेतकऱ्यांकडून तयार झालेली कलमं आपण शेतकऱ्यांना मोफत वाटप करतो किंवा शेतकऱ्यांनी स्वतः घेतलं असेल तर त्याच्या खात्यात आपण तो आधार लिंक बँक अकाउंटला तो पैसा आपण वर्ग करतो. अशा रीतीने कलमरोपांचा पुरवठा, रासायनिक खतं शेतकऱ्यांनी गरजेनुसार त्या पिकांच्या वयानुसार त्यांनी ते घ्यायची आहेत आणि ते त्याचे पैसे आपण त्याला परत करतो. एकंदरीत सर्वच या ठिकाणी मोफत देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहित करायचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत असतो.
फार छान. आपण मोफत देत आहात, पण जे मोफत दिलं जात आहे त्याची किंमत शेतकरी बांधव नक्कीच ठेवत असतील, तर त्याची पाहणी आपण कसं करतात की कलमं आपण मोफत दिली पण त्यांचं व्यवस्थित एक संरक्षण, त्यापासून उत्पादन उत्पन्न घेणं हे शेतकरी बांधव करताना त्याची पाहणी, आपली देखरेख निगराणी कशी असते यावर?
हं. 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 तर खूप चांगला प्रश्न विचारला मॅडम, की हे सर्वात महत्त्वाची घटक या फळबाग लागवडीमध्ये आहे की आपण असं कसं काही शेतकरी लागवड करतात, पहिल्या वर्षी व्यवस्थित संगोपन असतं, दुसऱ्या वर्षी दुर्लक्ष करतात, मग ते बा काही झाडं त्यातनं मरतात, मग अपात्र ठरतो. अपात्र ठरलं की मग आपण पुढचा लाभ त्याला बंद करतो. म्हणून आम्ही अशी योजना अशी डिझाईन केलेली आहे की तीन वर्षात आपण शेतकऱ्याला लाभ देत असतो.
हं.
त्याला जर समजा आपण समजा असं एक साधारणपणे दोन लाख एकोणतीस हजार लाभ द्यायचा असेल तर तो तीन वर्षात डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. साठ तीस तीस असं पद्धतीने तो चाळीस तीस तीस असा रेशो आपण ठेवलेला आहे. आणि त्या रेशोमध्ये महत्त्वाच्या जेव्हा तो सेकंड इयरला पात्रता त्याची निश्चित केली जाते की जर समजा कोरडवाहू फळपिकं असतील तर साधारणपणे ऐंशी टक्क्याच्या वर त्याची झाडं जिवंत पाहिजेत, बागायती पिकं असेल तर त्याचं नव्वद टक्के जिवंतपणा पाहिजे, तरच तो पुढच्या वर्षाला पात्र राहतो. अदरवाईज त्याला आपण तिथूनच आपण डिस्कंटिन्यू करू शकतो, अशी ते तरतूद आहे.
हं. आता आपली ही महत्त्वाची योजना आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, याची काही वैशिष्ट्य आपल्याला सांगायची आहेत का शेतकरी बांधवांना अजून?
हं. हं. वैशिष्ट्य एकच आहे की ही सर्वांसाठीच ओपन आहे. जॉब कार्डधारक जे शेतकरी आहेत त्यांनी फार अग्रेसिव्हली पुढे येऊन त्यांनी लाभ घ्यायला पाहिजे की याच्यात आपण अशी शासन मध्यंतरी असं विचार करत होतं की बा शेतकरी एवढं कष्ट करतो आहे, एवढं इन्व्हेस्टमेंट करतो आहे की त्यांना काहीतरी सपोर्ट या फळबाग लागवडीसाठी दिला पाहिजे. आणि म्हणून ही एकोणीसशे नव्वद साली जेव्हा आपलं राज्याचे मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते त्यांनी सुरू केलेली ही योजना आहे, जी राज्याच्या स्वतःच्या फंडातून आपण त्यावेळेस सुरू केली होती, नंतर केंद्र शासनाने त्याला स्वीकृत केली. तर ही अशी तेव्हापासून आपण सुरू केलेली योजना आहे. त्यामुळे शेतकरी याच्यातनं खूप आपण प्रोत्साहित करतो, प्रमोट करतो आणि इथे म्हणजे शेतकरी जो येईल त्याला आपण समाविष्ट करून घ्यायचा प्रयत्न असतो.
आता दुसरी जी महत्त्वाची योजना आपण सांगितली, कैलासवासी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, अत्यंत महत्त्वाची आणि गाजलेली योजना आहे तुमची.
हं, हं. फळबाग. हं. हं, हं.
आणि त्या योजनेची पार्श्वभूमी थोडक्यात आपण शेतकरी बांधवांना सांगूया आणि त्यानंतर ती जर योजना घ्यायची असेल तर निकष काय आहेत?
निकष. तर हा सुद्धा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आपण विचारलेला मॅडम. याच्यात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमध्ये आपण दोन हेक्टरच्या आतलं शेतकरी आणि ज्याला जॉब कार्ड आहे असा शेतकरी आपण त्या ठिकाणी घेत असतो. परंतु याच्या व्यतिरिक्त अनेक शेतकरी आहेत आपल्याकडे. आपण आपल्या राज्यातलं जर विचार केला की अल्प आणि अत्यल्प उधारक शेतकऱ्यांची संख्या जवळपास ऐंशी टक्क्याच्या वर आहे.
मग हे शेतकऱ्यांकडे जर समजा जॉब कार्ड नसेल तर त्याला आपण कुठल्याही शासकीय अनुदानातून लाभ देऊ शकत नाही. म्हणून महाराष्ट्राने एक स्टेप पुढे जाऊन की असे शेतकरीसुद्धा वंचित राहू नये आणि शेतकऱ्यांनी फळ पिकांची शेती करावी म्हणून त्याला प्रोत्साहित करण्यासाठी ही भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड दोन हजार अठरा साली आपण सुरू केलेले. याच्यामध्ये राज्यासाठी उपयुक्त ठरणारे अठरा सोळा फळपिकं आपण निश्चित केलेले आहेत की ज्या पिकांसाठी आपण या ठिकाणी अर्थसहाय्य देतो आहे. आणि हे देत असताना आपण काय केलं की साधारणपणे चार बाबी अशा आहेत की जे शेतकऱ्यांनी त्याच्या स्वखर्चाने कराव्यात आणि बाकीच्या बाबी ज्या आहेत आपण शासन म्हणून त्याला सपोर्ट करतो. म्हणजे पूर्व मशागतीचं काम असेल, त्याच्यानंतर बाकी खड्डे भरण्यासाठी लागणारं माती, शेणखत, असे जे छोटे छोटे ॲक्टिव्हिटीज हे आपण शेतकऱ्यावर सोपवलेलं आहे. आणि आपण योजनेमधून खड्डे खोदण्यासाठी पैसे देतो, लागवडीसाठी पैसे देतो, कलमीकरण कलम आपण त्याला पुरवठा करतो. त्याच्यानंतर पीक संरक्षणासाठी सुद्धा कीड रोगाचा प्रादुर्भाव झाला त्यालासुद्धा आपण अर्थसहाय्य देतो आणि रासायनिक खतंसुद्धा आपण त्या ठिकाणी आपण द्यायला सुरुवात केलेली आहे. ठिबक सिंचन ही योजना स्वतंत्रपणे कार्यान्वित असल्यामुळे त्यापूर्वी आपण ठिबक सिंचन हे या फळबाग लागवडी म्हणून देत होतो आणि ती योजना राज्य शासनाची स्वतंत्र योजना होती म्हणून डुप्लिकेशन होत होतं, म्हणून ठिबक लागवडीसाठी स्वतंत्र योजना त्या योजनेतून लाभ द्यायचा, त्याच पैशातून आपण रासायनिक खतं आपण शेतकऱ्याला द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना खतं पण मिळायला लागले, ठिबक पण दुसऱ्या योजनेतून कन्व्हर्जन्स म्हणून त्याला मिळतं आहे आणि एकंदरीत महत्त्वाच्या सर्व बाबींसाठी शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी सहाय्य करत असतो.
सर, या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच काही अटी शर्ती नियम असतील, तर त्या कोणत्या आहेत?
हो, तर ही योजना आपण लॉटरी पद्धतीने राबवतो आणि शेतकऱ्यांना ज्यांना या योजनेत लाभ घ्यायचा असेल त्यांनी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणं अपेक्षित असते.
बरं.
आणि महाडीबीटी पोर्टल आपण आमच्या जे कृषी आयुक्तालयाच्या वेगवेगळ्या योजना आहेत सर्व डायरेक्टरच्या सगळ्या योजनांसाठी एकच पोर्टल आणलेलं आहे. पण शेतकऱ्यांनी जे पोर्टल ओप अपलोड म्हणजे ओपन केलं की त्याला त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनांसाठी अर्ज करता येतो. त्यात भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवडीसाठी देखील तो अर्ज करू शकतो. अर्ज करताना त्याला आधार जो आहे तो तो प्रमाणीकरण करून घ्यावा लागतो आणि मग त्यांनी त्याची युजर वापरकर्त्याचं नाव आणि पासवर्ड हे तयार करून त्याचं अकाउंट सेट करावं आणि मग त्या अकाउंटद्वारे तो सगळ्या प्रकारच्या योजनांसाठी तो अर्ज करू शकतो. एकदा त्यांनी अर्ज केला की जेव्हा आम्ही लॉटरी एक साधारणपणे ठराविक अंतरानंतर आम्ही लॉटरी काढत असतो, शेतकऱ्यांचे रिस्पॉन्स बघून लॉटरी काढतो, कारण सगळेच शेतकरी सहभागी, अर्ज जरी केला, निवड जरी झाला तर लागवड होत नाही.
हं.
मग अशा ठिकाणी आम्ही काय करतो की एक साधारणपणे लक्षांकाचं दुपटीने अर्ज गोळा करतो आणि मग त्यातले जे लावणारे नसतात ते बाजूला होतात आणि जे लावणारे असतात त्यांना आपण प्रमोट करतो. आणि अशा रीतीने म्हणजे आर्थिक लक्ष्यांक आपल्याला शासनाकडून मिळत असतो. तर त्या लक्ष्यांकाच्या मर्यादेत लागवडीसाठी आमचा प्रयत्न असतो. एक साधारणपणे एकशे चार कोटीचं तरतूद यावर्षी उपलब्ध आहे आणि एक सोळा ते सतरा हजार हेक्टरची लागवड या सोळा प्रकारच्या फळपिकांची या ठिकाणी आपण करणं अपेक्षित आहे.
बरं, आता लागवडीचा विषय निघाला तर अतिघन पद्धतीची जी लागवड आहे त्याविषयी काय सांगाल सर?
हां, खूप छान प्रश्न विचारला आहे. कसं आता शेतकरी नवीन तंत्रज्ञानाकडे वळतो आहोत आणि अतिघन लागवडीला खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स वाढत आहे. इव्हन आंब्यामध्ये पूर्वी आपण दहा बाय दहावर लागवड करत होतो, पण आता शेतकरी दहा बाय म्हणजे पाच बाय पाचवर लागवड करायला लागलेले आहे. पेरू जी लागवड होती सात बाय सात, सहा बाय सहावर होती, ती आता शेतकरी सहा बाय तीनवर आलेला आहे आणि मिडो ऑर्चर्ड पद्धतीने शेतकरी कल्टिवेट करायला लागलेला आहे. संत्र्यामध्ये इंडो इस्रायल तंत्रज्ञान वापरायला लागलेलं आहे, मोसंबीमध्ये आलेलं आहे. तर हे शेतकऱ्यांना जे तंत्रज्ञान आज ते अडॉप्ट करत आहे त्याला योजनेचा सपोर्ट व्हावा म्हणून ह्या याच्यासाठी सुद्धा स्वतंत्रपणे मी इस्टिमेट केलेला आहे आणि शेतकऱ्यांना आम्ही प्रमोट करतो की तुम्ही याच्याखाली लागवड करा. कारण आंबा जो आपण दहा बाय दहावर लागवड होत होतो त्यापेक्षा ही पाच बाय पाच आणि त्यापेक्षाही कमी अल्ट्रा हाय डेन्सिटी तीसुद्धा शेतकरी स्वतःहून खर्च करून करायला लागले. विद्यापीठाने त्यांना प्रमाणित केलेलं आहे आणि त्यामुळे त्याला तिथे आपण प्रमोट करतो. पेरूमध्ये मिडो ऑर्चर्ड पद्धत आहे तीसुद्धा आपण त्याला प्रमोट करतो आहोत. आणि आता बोलल्याप्रमाणे संत्रा पिकाला जे इंडो इस्रायल तंत्रज्ञान आहे त्यांनी काही टेक्नॉलॉजी डेव्हलप करून दिलेली आहे, तर तो तंत्रज्ञानसुद्धा आपण या ठिकाणी स्कीममधून लागवडीसाठी शेतकऱ्यांना आपण सपोर्ट करतो.
आमची माती आमची माणसं.
आता हा मुद्दा झाला की इतर राज्य घेत आहेत, महाराष्ट्र अग्रेसर आहे, पण हे करत असताना प्रत्यक्ष शेतकरी जेव्हा फळबाग पीक लागवड करतो तर राज्यात, परत इतर राज्यात आणि देशात आणि परदेशात म्हणजे निर्यातीसाठी कितपत वाव आहे, यातनं काही ते पण साध्य झालंय का?
Thank you. लागवड ना निर्यातीमध्ये आज महाराष्ट्राची जी कामगिरी आहे संपूर्ण देशामध्ये जवळपास आपले नऊ पिकं आहेत ज्याच्यात महाराष्ट्र राज्य टॉपर आहे, अग्रेसर आहे.
बरं.
आणि जी काही म्हणजे जी निर्यात होते देशातून परदेशात त्यातलं क्वांटम जो आहे तो आपण सत्तर टक्क्याच्यावर महाराष्ट्र काबीज केलेला आहे. आता द्राक्षामध्ये तुम्ही पाहता एक द्राक्षामध्ये एक साधारणपणे अजून एक वीस वर्ष झाले कंटिन्यू द्राक्ष निर्यात होते, आपण तीन ते साडेतीन लाख मेट्रिक टन करायला लागलो आहे. डाळिंबामध्ये चांगली निर्यात आपली वाढलेली आहे. आणि केळीसारखं पीक आपण अख्ख्या वर्ल्डमध्ये आपलं क्षेत्र जास्त होतं परंतु निर्यात होत नव्हती, पण केळीमध्ये सुद्धा आता आपण खूप चांगली मजल मारलेली आहे. केळीमध्ये आपण समुद्रमार्गे, हवाई मार्गे आपली युरोपपर्यंत आपली केळी एक्सपोर्ट व्हायला लागलेली आणि आत्तापर्यंतची जी आकडेवारी ते जवळपास पाच लाख मेट्रिक टनापर्यंत आपण गेलेलो आहोत.
वा,
आणि निश्चितपणे हे सगळं आणि कांद्यामध्ये तर आपण आहोतच.
कांद्यामधली जी आपली एक्सपोर्ट आहे, आपलं कांद्यातलं उत्पादन आहे, दहा लाख हेक्टर क्षेत्र आहे, दीड लाख मेट्रिक टनाच्या वर आमचं उत्पादन होतं आहे तीन सीझन मिळून, आणि वर्षभर आपल्याकडे कांदा अवेलेबल असतो. त्याच्यामुळे त्याच्यात आपली निश्चितपणे खूप डॉमिनन्सी आहे. आणि हे करत असताना देशात आपला देशच एवढा मोठा आहे की या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर फळ फळ शेतीला म्हणजे चालना देण्यासारखा म्हणजे कस्टमरच प्रचंड आहेत. म्हणजे महाराष्ट्रात उत्पादन झालेला माल आपण नॉर्थला साऊथला मोठ्या प्रमाणात लोक आपले एक्सपोर्ट म्हणजे पाठवायला लागले, विकायला लागले, दोन पैसे कमवायला लागलेले आहेत आणि बाहेर पण जायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही तिन्ही योजनेमधून शेतकऱ्यांना आपण सहकार म्हणजे सपोर्ट, आर्थिक सहाय्य करतो आणि शेतकरी खूप मन लावून शेती करतो, सगळं तंत्रज्ञान तो अभ्यास करतो, सोशल मीडियावरचा अभ्यास करतो आणि त्याचं ॲडॉप्शन करतो आणि त्यामुळे त्याची प्रोडक्टिव्हिटी जी एक्सपेक्टेड आहे त्यापेक्षाही काही शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन काढलेले आहेत आणि चांगले पैसे कमवत आहेत. आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतावर बंगले आलेत. पूर्वी गावातच म्हणजे गाव गाव कसं असतं आपल्याला माहिती, पण आज तुम्ही नाशिकसारख्या भागात किंवा पुणे, सांगली, सोलापूरला जा, शेतात बंगले दिसतात आपल्याला. म्हणजे डाळिंब असेल, द्राक्षे असेल, केळी असेल, या सगळ्या पिकांची ती किमया आहे की याच्यामुळे शेतकरी आज चांगले पैसे या ठिकाणी कमवत आहेत.
या दोन्ही योजनांमधनं अनुदान कशा पद्धतीने आपण देता?
हो, दोन्ही योजनेमध्ये आपण आधार लिंक बँक अकाउंटलाच पैसे वर्ग करतो.
बरं.
पहिली जी योजना आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार, याच्यामध्ये ग्राम, कारण कसं आहे की एका कृषी सहाय्यकाकडे त्याच्याकडे साधारणपणे पाच ते सहा गावं असतात आणि एखादं गाव असं आहे की समजा नाशिकसारखं मोठं गाव असेल तर ते तिथे मोठ्या प्रमाणात शेतकरी येतात. मग प्रत्येक शेतकऱ्याचे प्रत्येक टप्प्यावरती रेकॉर्डिंग त्यांना करावं लागते. मग एका गावात इतके शेतकऱ्यांचं रेकॉर्डिंग तो करू शकत नाही, त्या ठिकाणी ग्राम रोजगार सेवकाची आपण मदत घेतो, त्यांच्या मदतीने आपण रेकॉर्डिंग करतो आणि मग ते जसं जसं ते काम होईल तसं तसं रेकॉर्डिंग आणि मग त्याला पेमेंट त्याच्या आधार लिंक बँक अकाउंटला जातं. आणि जे साहित्य जी खरेदी करतो आहे लाभार्थी, त्या साहित्याचे पेमेंट जे जिथून त्यांनी परचेस केलं असेल ती पावती जोडली की ती सुद्धा पैसे आपण त्याला त्याच्या खात्यातून आपण त्याला आधार लिंक बँक खात्यात तो वर्ग करतो. आता जी दुसरी योजना आहे जी राज्य शासनाची योजना भाऊसाहेब फुंडकर, याच्यामध्ये सुद्धा ही ते टोटली म्हणजे पेपरलेस सिस्टम आहे. याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांकडून कुठलेही डॉक्युमेंट्स घेत नाही, तो फक्त ऑनलाईन अपलोडच करायचे असतं त्यांनी, तर आपण ऑनलाईनच स्क्रुटनी करतो. लागवडीसाठी सुद्धा आपण त्याला प्रमोट करतो आणि जशी जशी तो खड्डे खोदेल, जसं जसं ॲक्टिव्हिटी केल्या तसं तसं तो आपण रेकॉर्डिंग करून ऑनलाईन अपलोड करतो आणि ते पेमेंट शेतकऱ्याला त्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये परस्पर दिलं जातं. याच्यामध्ये अनुदानाची जी रेंज आहे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेनंतर कसं आहे की याचा उद्देशच फार ब्रॉड आहे. लोकांना रोजगार पण द्यायचा आहे आणि ॲसेट पण क्रिएट झालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी खूप फ्लेक्झिबिलिटी आम्ही जे मॅन्डेज लावलेले आहेत, किती मनुष्य दिवस त्या शेतात लागणार आहे आंब्या पिकाला आणि कोणत्या बाबीसाठी किती द्यायचे हे आपण थोडंसं फ्लेक्झिबल राहून ठरवलेलं आहे. त्या कुटुंबातले जे लोक काम करतील त्यांचं नाव आपण समाविष्ट करतो आणि कुटुंबाच्या सदस्यांच्या नावाने ती सबसिडी जमा होते.
बरं.
एक साधारणपणे एक तर दीड लाखापासून तर एक तीन लाखापर्यंत महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी लाभ दिला जातो.
हो.
आणि दुसरी जी योजना राज्य शासनाची त्याच्यातसुद्धा आपण एक सत्तर पंच्याहत्तर हजारापासून तिथे दहा बाय दहाची लागवड होते आणि ज्या ठिकाणी अल्ट्रा हाय डेन्सिटी प्लांटेशन होतं, समजा पेरू, तर पेरूमध्ये आपण दोन लाख तेहतीस हजारापर्यंत लाभ तीन वर्षात मात्र आपण देतो आहे.
हं. हं.
पण यासाठी शेतकऱ्यांनी जिवंतपणाची जी टक्केवारी आहे ती मेंटेन करणं मात्र गरजेचं आहे.
फार महत्त्वाचं आहे नक्कीच. पारदर्शकता आहे या योजनेमध्ये.
हो.
आता जाता जाता थोडक्यात काय संदेश द्याल?
नाही, माझ्या शेतकरी बांधवांसाठी मला एकच या ठिकाणी आवाहन करायचं आहे की अतिशय पोषक कालावधी आता सध्या फळपीक लागवडीसाठी आहे. सुदैवाने पाऊससुद्धा सर्व महाराष्ट्र राज्यभर चांगला झालेला आहे. दोन्ही योजना शेतकऱ्यांसाठी ओपन आहेत. महाडीबीटी पोर्टलवर आम्ही जे भाऊसाहेब फुंडकर योजना आहेत, जेवढ्या लोकांनी आत्ता अर्ज केले होते त्यातले सव्वीस हजार शेतकऱ्यांची निवड केलेली आहे आणि त्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे. जसं जसं डॉक्युमेंट अपलोड करतील पात्रता तपासू आणि त्याला पूर्वसंमती देऊ, त्याला पण लागवड करणार आहोत. आणि ही जी एम जी नरेगाची जी स्कीम आहे याच्यात तर म्हणजे ग्रामसभेलाच सगळे अधिकार आहेत, त्या लाभार्थ्याला मान्यता द्यायचे अधिकारच ग्रामसभेला आहेत आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद लागवड करू शकते, नंतर कृषी विभाग लागवड करू शकते. असं दोन्ही ठिकाणी शेतकऱ्यांना ओपन आहे. इव्हन ग्रामपंचायतसुद्धा त्यांच्या स्तरावर लागवड करू शकते.
बरं.
अशा तिन्ही ठिकाणी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी ओपन केल्यामुळे या लागवडीला खूप चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळतो आहे आणि शेतकऱ्यांनी निश्चितपणे चालू वर्षी या तिन्ही योजनेसाठी म्हणजे सगळं काही व्यवस्थित तयारी क्षेत्रीय स्तरावर आमची झालेली आहे. शेतकऱ्यांनी पुढे यावं आणि या योजनेचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मी आमच्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो.
नक्कीच तुमच्या सादाला प्रतिसाद आमचे शेतकरी बांधव देतील आणि या योजनांचा लाभ आमचे शेतकरी बांधव घेतील अशी आशा आपण कार्यक्रमात व्यक्त करूया. अतिशय सुंदर पद्धतीने सविस्तर छान माहिती आपण शेतकरी बांधवांना दिलीत, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.